ही आत्महत्या नसून मला पण ही हत्या वाटायला लागलेली आहे. ही भ्रष्ट नोकरशाही ह्यांनी घडवून आणलेली ही हत्या आहे. आज त्या ताईच्या धाडसाचं कौतुक केलं पाहिजे ना आपण. तिने एवढ्या सगळ्या चौकशांना ती समोर जात होती, या सगळ्या जात होती, या सगळ्या डिप्रेशनमधून तिने आत्महत्या केल्याचं प्राथमिक आपल्या सगळ्यांना समजलेलं आहे. वारंवार अशा घटना घडतायत. आज त्यांच्या कुटुंबियाला भेटल्याच्या नंतर ते माझ्याशी संबंधित त्यांचं कुटुंब आहे. मी माझी एक व्यक्तिगत पद्धतीने ह्या सगळ्या आंदोलनामध्ये असेल, मार्चमध्ये असेल, मोर्चामध्ये त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
मध्ये एकनाथ शिंदे गटाचे नेते मंडळी देखील सहभागी झालेत. आज प्रामुख्यानं त्यांनी त्या पीडित कुटुंबियांची भेट घेतली आणि या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाल्याच्या नंतर ते माझ्यासोबत आहेत. काय कुटुंबियांची भेट घेतली, कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेत, काय मागणी प्रामुख्यानं?
नाही, अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. मुळात आपण ह्या सगळ्या विषयाची जर सखोल पद्धतीने माहिती घेतली तर मलाही त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आज कुटुंबियाच्या वतीने समजल्या. मुळात ही आत्महत्या नसून मला पण ही हत्या वाटायला लागलेली आहे. ही भ्रष्ट नोकरशाही ह्यांनी घडवून आणलेली ही हत्या आहे. आज त्या ताईच्या धाडसाचं कौतुक केलं पाहिजे ना आपण. तिने एवढ्या सगळ्या चौकशांना ती समोर जात होती, या सगळ्या जात होती, या सगळ्या डिप्रेशनमधून तिने आत्महत्या केल्याचं प्राथमिक आपल्या सगळ्यांना समजलेलं आहे. वारंवार अशा घटना घडतायत. आज त्यांच्या कुटुंबियाला भेटल्याच्या नंतर ते माझ्याशी संबंधित त्यांचं कुटुंब आहे. मी माझी एक व्यक्तिगत पद्धतीने ह्या सगळ्या आंदोलनामध्ये असेल, मार्चमध्ये असेल, मोर्चामध्ये त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ही माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि त्या कुटुंबियाला न्याय मिळण्यासाठी ज्या काही पावलं उचलावं लागतील, जे काय करावं लागेल त्या सगळ्यामध्ये त्या कुटुंबियाच्या आम्ही सोबत उभा राहणार आहोत. आज देखील मी या कुटुंबियाच्या या विषयामध्ये सोबत आहे.
भेटी दरम्यान काय माहिती दिली कुटुंबियांनी?
हो, कुटुंबियांनी माहिती दिली की कशा पद्धतीने तिला त्रास होत होता, कशा पद्धतीने ती सिस्टमच्या विरोधामध्ये न्यायासाठी लढत होती. म्हणजे एखादा व्यक्ती आज सगळे पोरं शिकतायत, मोठे होत आहेत, ही नवी पिढी बदल घडवायची तुम्ही म्हणता, आणि एखाद्या विषयामध्ये ही नवरक्त जर सिस्टीमला नडत असेल तर अशा विषयामध्ये त्यांच्या वाटेला जर हा संघर्ष येणार असेल, आज गोरीगरीबाचे लेकरं शिकवायची, त्यांनी मोठे करायची, त्यांनी काहीतरी ही परिस्थिती ह्या भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधामध्ये उभं राहायचं आणि त्यांच्या माती जर हेच येणार असेल तर इथून पुढे सरकारला माझी विनंती आहे की गृह विभागाला असेल किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना असेल की शेवटी मेसेज जाणं ह्या विषयामधून महत्त्वाचं आहे की बाबा रे, एखादा व्यक्ती या सगळ्या पद्धतीने जर पुढे जात असेल तर त्या व्यक्तीच्या पाठीमागं सरकार म्हणून सरकारने मजबूत पद्धतीने उभं राहिलं पाहिजे ना. आणि त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा विषय मला वाटतो की अशा परिस्थितीमध्ये स्त्रियांच्या बाबतीमध्ये आपण फुले, शाहू, आंबेडकरांचं नाव घेतो आणि जबाबदार पदावर असणाऱ्या काही लोक की त्यांच्याबद्दल, त्यांच्या चारित्र्याच्याबद्दल काही डाऊट या मीडियाच्या माध्यमातून निर्माण करत असतील. लाज वाटली पाहिजे ना या त्या व्यवस्थेला सगळ्या. हा, एखादी पोरगी जर भिडतोड पद्धतीने वागत असेल, या सगळ्या विषयी न्यायाची भूमिका घेऊन पुढे जात असेल, एक तर तिच्या वाट्याला तुम्ही चौकशा आणणार, तिच्या वाट्याला तुम्ही एलिगेशन्स आणणार आणि तिथून पुढे तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणार. हे गरिबांची थट्टा लावलेली आहे या ठिकाणी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिले गेले येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही या कॅन्डल मार्चच्या दरम्यान वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.